विपुल मल्टी सर्विसेस होलसेल फुटवेअरच्या वतीने शोभायात्रेचे भव्य स्वागत. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी गुरुद्वारा रोड, नांदेड येथे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त भाविक भक्तांना जिलेबी व पाणी वाटप करण्यात आले. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने गुरु रविदास महाराज यांची जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा ITI ते शक्तिनगर येथे या शोभायात्रेचे विसर्जन करण्यात आले. त्यानंतर लगेच महाप्रसादाचे आयोजन देखील चर्मकार महासंघाच्या वतीने करण्यात आले होते.
संत शिरोमणी गुरु रविदास यांचा जन्मोत्सव आज संपूर्ण जगामध्ये साजरा होत आहे. गुरु रविदासांचा जन्म 15 फेब्रुवारी 1398 रोजी झालेला आहे. 15 फेब्रुवारीपासून ते 15 मार्चपर्यंत, गुरु रविदासांच्या जन्मदिवसापासून ते मान्यवर कांशीराम साहेबाच्या जन्मदिवसापर्यंत एक महिना जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नांदेड शहरामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने गुरु रविदासांच्या जयंतीच्या निमित्ताने, आज माघ पौर्णिमा असल्याने तिथीप्रमाणे आज गुरु रविदास जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आणि त्या जयंतीचं जी शोभायात्रा निघाली, त्या शोभायात्रेचं स्वागत आज या ठिकाणी विपुल मल्टी सर्विसेस होलसेल फुटवेअर, गुरुद्वारा रोड, नांदेड या ठिकाणी त्या शोभायात्रेचे भव्य असे स्वागत करण्यात आलेलं आहे आणि या शोभायात्रेचे विसर्जन शक्तीनगर, नांदेड या ठिकाणी होणार आहे. गुरु रविदासांनी या देशामध्ये सामाजिक समतेचा संदेश दिलेला आहे. 650 वर्षापूर्वी समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मानवतावादी मूल्यांचा गुरु रविदासांनी पुरस्कार केला. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गुरु रविदासांची जयंती 15 फेब्रुवारी 1953 रोजी पहिल्यांदा वैज्ञानिक पद्धतीने दिल्ली या ठिकाणी साजरी केलेली आहे. तर बाबासाहेबांनी गुरु रविदासांना आपला ग्रंथ देखील अर्पण केलेला आहे. The Untouchables Who Were the Shudras हा जो ग्रंथ आहे तो बाबासाहेबांनी गुरु रविदासांना अर्पण केलेला आहे. आणि गुरु रविदासांनी जे तत्त्व सांगितलं, "ऐसा चाहूँ राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न", या समतावादी तत्वांचा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सुद्धा समावेश केलेला आहे. म्हणून हा आनंदोत्सव देशभर साजरा करण्यात येत असतो.